तो शोधतोय मला. स्कूलमध्ये आहोत आम्ही. एक दीड आठवडा झाला असेल. आज मला वीस मिनटं लांब थांबायचं त्याच्यापासून आणि तो असा शोधतोय आता मला. ऐकू येतं आहे? आई आई म्हणतोय तो माझ्यासाठी. मी दिसत नाही आहे तिथे. रोज मी त्याच्याबरोबर तिथे थांबते दहा मिनटं, पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट. आज वीस मिनटं ठेवलं आहे त्यांनी मला, पण तो दहा मिनटातच मला शोधायला लागला आहे. बघ काय होतं. फार छान हँडल करतात इथं. कृपेमध्ये येतो सध्या विहान. खूप सुंदर हँडल करतात इथल्या फ्राव म्हणजे टीचर्स. तो रडतोय. खूप कठीण आहे खरं का बरं का असं लांब राहणं मुलापासून. आणि तीन वर्षात मी त्याला कधीच कोणाकडे ठेवलेलं नाही आहे की असं मी त्याला सोडलं आहे कोणाकडे तरी आणि गेली आहे कुठे कामासाठी किंवा बाहेर काही आणण्यासाठी, असं नाही. मला आठवत नाही आहे मी तीन वर्षात कोणाकडे ठेवलं असेल. हां, एकदा ठेवलं होतं, एक दहा पंधरा मिनटंच ठेवलं होतं. एक आमच्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या काकू होत्या, म्हणजे विहानच्या काकू, मी ताई म्हणते त्यांना, कुलकर्णी ताईच होत्या त्या. तर त्यांच्याकडे मी एकदा ठेवलं होतं एक दहा पंधरा मिनटासाठी, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही ठेवू शकले. असं मुलाला आपल्यापासून दूर करणं आणि अनोळखी देशात अनोळखी व्यक्तींबरोबर ठेवणं म्हणजे खूप कठीण आहे. खरं हे स्ट्रगल माझं आहे, त्याचं नाही आहे. त्याला सवय होईल, माझं फार कठीण आहे. हसायला येतं पण भरून आलं मला. त्याला एवढं रडवणं मला खूप कठीण जातं. नाही, बोलवतच नाही आहे खरं तर मला आता. कठीण आहे, खूप कठीण आहे. खूप खूप रडतो.